नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज मिरची घेतलेली आहे पोपटी कलरची. पोपटी कलरच्या मिरच्या अजिबात तिखट नसतात आणि कवळ्या आहेत त्याच्यामुळे तर तिखट नसणारच आहे. अशा मिरच्या घेतलेल्या आहे. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे, खूप मस्त तोंडाला चव देणारी. मिरच्या छान स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आणि कोरड्या करायच्या याच्यासाठी आपल्याला कितीही दिवस टिकून राहणारी अशी रेसिपी करायची आहे. छान मध्ये आता चिरा करून घेऊ आपण. पोपटी मिरच्या असतात त्या खायला तिखट तर अजिबात नसतात, पण कोणीही ह्या मिरच्या खाऊ शकतो. लहान मुलंसुद्धा ह्या मिरच्या खातात. अगदी लहान नाही पण थोडीशी मोठी अशी मुलं सुद्धा ह्या मिरच्या खाऊ शकतात. इतकी सुंदर ही रेसिपी होते. सगळ्या चिरा करून घ्यायच्या आहे आणि त्याच्यापुढे आपल्याला कृती करायची आहे. हिरव्या मिरच्या असतात, लवंगी मिरच्या असतात, बेडगी मिरच्या असतात, त्याच्यापासूनही छान अशी रेसिपी होते. आपण चटणी बनवतो किंवा मिरच्या फ्राय करतो, पण मी ह्या वेगळ्या तऱ्हेच्या मिरच्या करणार आहे. मीठ आणि हळद घेतलेली आहे, ते मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. हळद आणि मीठ याच्यासाठी लावून घ्यायचं आहे, आपल्या मिरच्याच्या चिरांमध्ये भरून घ्यायचं आहे. हळदीने छान कलरही येतो आणि मिठाने चव येते. हळद मीठ लावल्यानंतर ही रेसिपी एकदम सुंदर होते. चवीला तर भन्नाटच होते, पण कलरही तेवढा छान येतो. मिरची अनेक पदार्थ प्रकारच्या आपण बनवतो, पण आपण ही एक वेगळी बनवणार आहोत. पॅन एक भांडं ठेवलेलं आहे, छान उकळी आलेले पाण्याला आणि टोपलीमध्ये मिरच्या घालून घेतलेल्या आहे मी आणि वाफवून घ्यायच्यात आपल्याला टोपलीमध्ये मिरच्या, म्हणजे त्याला पाणी अजिबात लागणार नाही. अशा मिरच्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहे. कोणताही पदार्थ आपल्याला टिकवायचा असेल तर पाण्याचा अंश अजिबात त्याच्यामध्ये आला नाही पाहिजे. असा पदार्थ आपल्याला करायचा म्हणजे ते टिकून राहतं. झालेल्या आहेत मिरच्या, शिजलेल्या आहेत पहा.
मिरच्या शिजवून घेण्याचं कारण का त्या छान मऊ पडतात आणि त्या रेसिपीला खमंग असा स्वाद येतो. कलरही सुंदर आलेला आहे हळदीमुळे. आता आपण एक पॅन ठेवून घेऊ. गरम करायचं आहे पॅन. छान त्याच्यामध्ये थोडंसं 2 पळ्या जास्त असं तेल घालून घ्यायचं आहे. टिकणाऱ्या पदार्थाला थोडंसं तेल आणि मीठ हे जास्तच लागतं. आता आपण त्याच्यामध्ये झालेल्या आहेत आपल्या ह्या मिरच्या पहा टोपलीत वाफवून मस्त कलर आलेला आहे. त्या बाजूला ठेवून घेऊ. आणि तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी असं छान फुलवून घ्यायचं आहे, म्हणजे तडतड केलं का छान खमंग स्वाद येईल त्याचा. जिरी आणि मोहरी फुलल्यानंतर खूप छान स्वाद येतो. आणि हे मी घालून घेतलेलं आहे मेथी दाणे, हे घातलेले आहे तीळ, सफेद तीळ घातलेले आहेत. सफेद तीळ घातल्याचं वरती तडतडल्यानंतर लगेच आपल्याला मिरच्या घालायच्यात, नाहीतर आपले तीळ सगळे बाहेर उडून येणार. मिरच्या घातल्याने तेल थंड होतं थोडंसं आणि आपले तीळ शांत होतात. असे तीळ आपल्याला खमंग करून त्याच्यात मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आपल्याला करायचे आहेत तीळ वाळ्या मिरच्या. हे सगळे तीळ चिरा दिलेला आहे त्याच्यामध्ये जाऊन बसतात आणि आपल्या दाता खाली आले का इतके अप्रतिम लागतात हे तीळवाली मिरची, खूप सुंदर लागते. आता तिळामध्ये घोळून घेतलेली आहे थोडीशी, आपण आता जागा करायची म्हणजे तेल पुढे येणार ते मध्ये सगळं. आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे आता काश्मीरी मिरची घालायची आहे. काश्मीरी मिरची याच्यासाठी घालायची आहे का त्या रेसिपीला छान कलर येतो आणि मस्त डोळ्यात भरते. हळदही थोडी घालून घेतलेली आहे. थोडंसं हे जिरं धणे पावडर घालून घेतलेली आहे आणि हे घातलेलं आहे आमचूर पावडर. आमचूर पावडरने छान आंबटसा थोडासा चव येते. आता मीठ आपण लावून घेतलेलं आहे, परत थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे.
खूप सुंदर होते. सगळ्या मसाला लावून घ्या, असा छान परतून घ्या आणि आपली तीळवाली मिरची रेडी होणार आहे. पहा, तुम्हाला अशी करून आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा. छान आपली तोंडाला चव देणारी तीळवाली मिरची तयार होणार आहे. आणि ही मिरची तुम्ही कितीही दिवस टिकून ठेवणार अशी मिरची तयार होणार आहे. कलर तर अप्रतिम आलेला आहे, पण खायलाही तेवढीच छान लागणार आहे, तोंडाला चव देणारी. कशाही बरोबर खाऊ शकता तुम्ही, भाकरीसोबत एक नंबर लागते, पण चपातीसोबतही किंवा वरण भातासोबतही ही मिरची अप्रतिम मस्त तोंडाला चव येते अशी मिरची होणारी आहे. तीळ मिरची केल्यानंतर मस्त त्या चिऱ्यांमध्ये तीळ जाऊन बसतात आणि छान खमंग स्वाद येतो तिळांचा. इतकी अप्रतिम झालेली आहे. घोळून घ्यायची आहे म्हणजे आपलं तेल छान त्याच्यामध्ये मुरेल आणि कितीही दिवस टिकून राहणे अशी मिरची तयार होईल. पहा, तुम्हाला आवडली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईबही करा आणि तुमच्या मैत्रिणीलाही शेअर करा. ही तुम्हाला तीळवाली मिरची आवडली तर कमेंट करायलाही सांगा आणि तुम्हीही कमेंट करून सांगा तुम्हाला ही मिरची कशी आवडली. छान परतून झालेली आहे. आता आपण थोडा वेळ ठेवून घेऊ, म्हणजे सगळे मसाले त्याच्यामध्ये मुरून होतील. जेवढे मसाले त्याच्यात मुरतील तेवढी आपली मिरची खमंग होईल. झालेली आहे आणि आपण वाढून घेऊ आता. आणि कशासोबतही ही मिरची तुम्हाला आवडेल करून पहा आणि मला जरूर कळवा तुम्हाला ही तीळवाली मिरची कशी वाटली. आता वाढून घेतलेली आहे. पहा, सुंदर अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि रुचकरही तेवढीच झालेली आहे. तीळही खूप खमंग दिसतायत त्याच्यावरती आणि खायलाही तेवढेच छान खमंग लागणार आहे. पहा, मिरचीमध्ये तीळ जाऊन बसलेले आहेत.